नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर मी आणि हे निघालो आहोत इस्लामपूरला, कारण आम्हाला घ्यायची आहे गॅस शेगडी आणि ती सुद्धा भेट देण्यासाठी. तर मी जाणार आहे म्हटल्यानंतर तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार की म्हणजे लेडीजना कसं नवीन बाजारात शेगड्या कोणत्या आलेत काय आलेत हे बघायला तर आवडतंच. तर चला आपण सगळे मिळून जाऊया आणि गॅसची शेगडी बघूया.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहे शेगडी घेण्यासाठी आणि इथं आम्ही शेगडी बघितली तर खूप छान आहेत, म्हणजे ह्याला लायटर लागत नाही. इथं सुद्धा आहे, पण इथं ह्या सगळ्या काचेमध्ये आहेत आणि ह्या खूपच कॉस्टली आहेत. ही अठ्ठावीस हजाराची शेगडी आहे तीन बर्नरची. आणि ही किती ते
काय सांगितलं मला तुला? ऑटोमॅटिक आहे.
हा ऑटोमॅटिक आहे, मग ह्याची पण कॉस्ट जास्तच आहे. तर नको म्हटलं आणि फक्त इथं ह्याच शेगड्या मिळतात, तर मग आम्ही कॅन्सल केलेला आहे. आणि आता आम्ही जाणार आहे पुढच्या दुकानात, म्हणजे विथ इथं हे चिमणी सुद्धा असं मॉडेल उभा केलेलं आहे इथं. साईडनं असं लांबनं दाखवा, वरण असं दाखवा. हे जी तुम्ही काय कॉस्ट सांगितली होतं? ही वीस आणि ही अठ्ठावीस. कसं काय ही तीन बर्नरचं?
डायरेक्ट फिटिंग पण करता येते, ठेवता पण येते ना, हापसा ठेवून वापरता येते.
होय काय? आणि ही चालते ना ह्याला पण चालते. चला, म्हणजे ही वीस हजार आणि ती अठ्ठावीस हजार. तर आता आपण बघूया पुढे आपल्याला स्टील मध्ये घ्यायचे. चला, तर आम्ही जसं की मी तुम्हाला म्हटलं आम्ही शेगड्या घेण्यासाठी आलोय, तर आम्ही बरीच दुकानं बघत आलोय आणि आता आम्ही येऊन ज्या नेहमीच्या दुकानात येतो म्हणजेच मुनेर शॉप मध्ये, तर तिथं आलेलो आहे. आणि इथं सुद्धा आम्ही अशा शेगड्या आहेत, तर आम्ही शेगड्या बघत आहे. आणि इथं तीन बर्नरची शेगडी काढून ठेवलेली आहे, पण आम्हाला पाहिजे चार बर्नरची. तर हे आणायला गेलेत, आम्हाला चार बर्नरची अवेलेबल करून देणार आहेत. तोपर्यंत आम्ही इथे घेतलेलं आहे ते म्हणजे हे कपडे सुकत घालायचं स्टँड. दादा हे काढून दाखव. म्हणजे हे आम्ही घेऊन ठेवलंय फिक्स, आणि आम्ही काय करणार होतो, शेगडी आणि स्टँड तुम्हाला एकत्र दाखवणार होतो. तर हे असं कपड्याचं स्टँड आहे आणि तसं हा, तर हे असं लावायचंय. आणि ह्या साईडला पण म्हणजे त्यांनी सांगितले की आम्हाला हे तुम्ही कोणत्याही ह्याच्यात लावू शकता. तर हे असं मी एक कपड्याचं स्टँड घेतलेलं आहे, कपडे सुकत ठेवायचं. आणि आता घ्यायचं आहे ते म्हणजे गॅस शेगडी. आणि आम्ही दोन बघितलेली ह्यामध्ये व्हरायटी. ह्याच्यात अडकली. तर अजून एक व्हरायटी ती म्हणजे इथं आहे. तर ही स्वस्तच आहे व्हरायटी, ही फक्त सातशे रुपयाला आहे, म्हणजे आपल्याला सातशे पर्यंत हे बसून जाईल. तर हे सुद्धा एक स्टँड बघितलं, सेम त्या स्टीलच्या स्टँड सारखं आहे, पण स्टीलचं स्टँडच बरं, कसं आपल्याला दरवर्षी पावसाळ्यात ते लागतात म्हणून मग आम्ही ते फायनल केलं आणि हे कॅन्सल केलं. आणि ह्याची किंमत जसं की मी म्हटलं आम्हाला सातशे सांगितलेले आणि त्याची किंमत आम्हाला एकोणीसशे रुपये सांगितलेले, पण त्यांनी आम्हाला हे छान असं जमवून दिलेलं आहे, कारण आम्ही नेहमीच गिराईक आहे म्हणून. तर आम्ही नेहमी इथंच येतो. आणि आता आपण शेगडी आल्यानंतर बघूया गॅसची. तर आम्ही भरपूर शॉप बघितले, पण कसं गडबडीत असं बघितलं. आणि आता इथं आम्ही शेगडी जिथं घेणार आहे फायनल, तर म्हटलं तिथंच येऊया आणि तुम्हाला पण दाखवूया आणि आपण पण बघूया. तर आम्ही जसं की शेगड्या बघत बघत आलोय, तर बरीच दुकानं फिरलो आणि शेवटी आम्ही नेहमी येतो तर जसं की म्हटलं त्याच दुकानात आलेलो आहे. तर त्यांनी आम्हाला ही एक चार चार बर्नरची शेगडी दाखवलेली आहे. इथे एक मोठा बर्नल आहे, इथे छोटा बर्नल, इथे छोटा आणि नाही इथं मोठा आणि इथे छोटा असा आहे. आणि ह्याची किंमत किती आहे हो दादा?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार रुपयाचे. आणि इथं पण आहे. तर ही आपल्या घरी जशी आहे तशी सेम शेगडी आहे. इथं आहे मोठा, इथं मीडियम म्हणजे एकदम छोटा, इथं मीडियम आणि इथे एक छोटा, आणि सेम अशी घरी शेगडी आहे. तर याची किंमत आहे साडे
चव्वेचाळीस चार चार
चार चार हजार चारशे रुपयाचे. आणि ही जी शेगडी आहे तर ही पण सेम आहे, फक्त म्हणजे ह्याची बॉडी आहे ती वेगळी आहे आणि ह्याची बटन्स वगैरे पण छान आहेत. तर ही कितीला?
पाच सातशे पन्नास.
तर ही पाच हजार सातशे पन्नास रुपयाला आपल्याला भेटलेली. आणि ते स्टँड कितीला दिलं हो आपल्याला? आणि आता आम्ही मोठी तर शेगडी घेतलेलीच आहे, पण आम्हाला छोटी शेगडी पण पाहिजे. तर आम्ही आता छोटी शेगडी बघायला लागलोय. आणि ते आम्हाला असं जम्बो बर्नल म्हणजे अशा प्रकारचा एक बर्नल येतो आणि अशा प्रकारचा एक. तर आम्ही मोठा बर्नल घ्यायला लागलोय.
तर या इथं ही अशी जम्बो बर्नल मध्ये सुद्धा एक शेगडी आणलेली आहे. हम्म.
तुम्ही जी मागितलं ना तीच क्वालिटी, तुम्हाला त्यात काय बदल नाही.
आणि ही I S I mark सुद्धा याच्यावरती आणि सेम असा बर्नर इथं सुद्धा आहे. म्हणजे एकदम मोठा पाच किलो सुद्धा आपण भात वगैरे आरामात शिजवू शकतो.
तुम्ही घ्या हो, तुम्हाला मालात नाही पसंत, तुम्हाला क्वालिटी देणार तर देणार, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच निकाल नाही.
तर छान अशा आम्ही आता ही एक शेगडी आणि ही एक शेगडी फायनल केलेली आहे. तर आता आम्ही बिलिंग करतो. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, प्रत्येक लेडीजला उत्सुकता असते की मार्केटमध्ये नवीन काय आलेलं आहे ते बघण्याची. तर हे नवीन आलेलं आहे. मगाशी पण मी तुम्हाला दाखवले एक अठ्ठावीस हजाराची शेगडी आणि एक वीस हजारांची शेगडी. पण कसं आपण महाराष्ट्रीयन आहे तर आपल्याजवळ पुरणपोळी वगैरे होते, तर त्यावर ते चालतच नाही सोडा. आणि हे तर आपण भेट देणार आहे. तर त्या ह्याने आता हे आपल्याला छान शेगड्या भेटलेल्या आहेत आणि जेवण पण पटपट होतं याच्यावरती. तर शेगड्या घेऊन झालेल्या आहेत. नंतर हे आपलं कपडे सुकत ठेवायचं स्टँड सुद्धा घेतलेलं आहे. तर आजची खरेदी एवढीच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.